नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Cook with Poojaमध्ये. आज आपण असे झटपट होणारे कोबीचे पराठे बनवतोय. चला तर वेळ न वेस्ट करता पटपट सुरुवात करूया. आता हे पराठे मी टिफिनसाठी बनवले होते. चला तर त्याची recipe तुमच्यासोबत शेअर करते. त्यासाठी काय करायचं, एक वाटी, एक किंवा दीड वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं, म्हणजे तुम्हाला जेवढ्या क्वांटिटीमध्ये पराठे बनवायचे त्यामध्ये. तर त्यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ आणि 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि किसलेला पत्ताकोबी यामध्ये घालायचं आहे. तांदळाचं पीठ यासाठी घालायचे की खूप छान असा क्रिस्पीनेस होतो त्याला. आपण जेव्हा गरम गरम ते पराठे खातो ना तेव्हा मस्त लागतात आणि थंड झाले तरी ते छान असे मऊसूत राहतात. त्यानंतर यामध्ये चिमूटभर हळद, चवीनुसार लाल तिखट, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडंसं ओवा पण घालणार आहोत आपण यामध्ये. खूप सारी कोथिंबीर, कस्तुरी मेथी पण घालायची यामध्ये. कस्तुरी मेथीने खूप छान अशी टेस्ट येते याला. आणि खूप सारी कोथिंबीर घालायची आणि याचा छान असा गोळा मळून घेऊयात. गोळा अगदी आपण पोळ्याचं पीठ मळतो त्याच्यापेक्षा थोडा अगदी सैल आणि पुरीचं पीठ मळतो त्याच्यापेक्षा पातळ, म्हणजे जास्त घट्टही करायचं नाही, जास्त पातळही करायचं नाही आहे. फक्त पोळीचं जे आपण रोजचा गोळा मळून घेतो पोळीचा त्याच्यापेक्षा थोडंसं सैल राहिलं पाहिजे, म्हणजे छान नरम असे राहतात ते. तर मस्त याला मिक्स करून घ्यायचं. थोडंसं तेलही घालायचं यामध्ये 1 चमचाभर. नंतरही आपण तेल घालतोच, पण मळायला घातलं की अजून छान मऊ होतं आहे. आता छान याला मिक्स करून घ्यायचं. अगदी थोडं थोडं पाणी करून मिक्स करून घ्यायचं. काय होतं, एकदम पाणी घातलं ना की मग गोळा पातळ होण्याची शक्यता असते. हे जर तुम्हालाच काय मलाही जमत नाही तर आपण काय करतो, बटाट्याचे पराठे बनवतो ना अगदी काय म्हणतात स्टफिंग भरून, तर ते व्यवस्थित मला लाटताही येत नाही, तरी मी ट्राय करते कधी कधी. पण हे पराठे त्यापेक्षाही अगदी छान लागतात. स्टफिंग कधी कधी बाहेर येतं, तर तुम्हाला स्टफिंगची झंझट नको असेल तर हे पराठे तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा आणि थंडीच्या दिवसात तर नक्की करा. किंवा मुलं भाजी खात नसतील, पत्ताकोबीची भाजी खूप जणांना आवडत नाही, हे पराठे जर तुम्ही खाल्ले ना तर आठवड्यातून 2 ते 3 वेळा तुम्हाला हे बनवायला लावणार ते. तर अशा पद्धतीने उंडा छान मऊ करून घेतला. लगेच आपण पराठे इथे लाटून घेऊयात. आता अशा पद्धतीने छोटासा गोळा घ्यायचा मीडियम साईजचा, याला पीठ लावून घ्यायचं आहे, गव्हाचं पीठ लावायचं आपण याला. अशा पद्धतीने लाटून मधून तूप किंवा तेल कोणतंही काही लावू शकता तुम्ही. तो मधून तूप किंवा तेल लावलं ना जो आपला पराठा आहे तो अगदी सॉफ्ट होतो.
आणि अशा पद्धतीने मी आता एक चौकोनी बनवते, बाकीचे गोल बनवणार आहे, पण एखादं बनवून पाहावं म्हटलं चौकोनी. तर कोणत्याही आकारात तुम्ही बनवू शकता, त्रिकोणी, चौकोनी, गोल. तर अशा पद्धतीने पराठे लाटून घ्यायचे. काठं व्यवस्थित लाटायचे, म्हणजे जाड राहिलं तर कच्चं राहत नाही मग ते. तर अशा पद्धतीने आता तेल घालायचं तव्यावरती अगोदर आणि मग पराठा घालायचा. आणि याला छान असं दोन्ही साईडने खरपूस भाजून घ्यायचं मस्तपैकी. तुम्ही तेल तूप कशाचाही वापर करू शकता, मी तेलाचाच वापर करते. आता पाहू शकता किती छान असा कलर आलेला आहे त्याला, आणि भाजलं की ते अजून छान चॉकलेटी होतात. तर आता आपले जवळजवळ कोबीचे पराठे ते तयार झालेले आहे. थंडीच्या दिवसात काय होतं, रोज रोज पोळी भाजी खायचा कंटाळा येतो, भूक तर लागते पण पोळी भाजी रोज रोज नकोशी वाटते. आणि पत्ताकोबीची भाजी जसं की मी म्हटलं खूप जणांची नावडती आहे, तर तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. तर आता इथे आपले पराठे जे आहे ते एक पराठा रेडी झाला आहे, बाकीचे पण पराठे आपण अशा पद्धतीने तयार करून घेऊयात. तर याला छान असं भाजून घेऊया आणि आपले पराठे जे आहे ते मस्तपैकी इथे रेडी झालेले आहे. तुम्ही याला सॉस किंवा ओल्या खोबऱ्याची चटणी कशासोबतही सर्व करू शकता, एक नंबर लागतात. आणि बनवले तर मला कमेंटमध्ये सांगायला विसरायचं नाही की कसे झाले म्हणून. तर पाहू शकता किती छान असा कलर आला आहे. तरी मी तीळ घालायचं विसरले, लाटताना तीळ नक्की घाला. आवडली असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये.